अ, बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
आज आपण रायगडाच्या अत्यंत पावित्र्याच्या ठिकाणी आपण रायगडावरती आलोय. ज्या दरवाज्यातून तुम्ही प्रवेश केला या दरवाजापासून हे समोर प्लॅस्टर केलेली भिंत दिसते बघा आपल्याला. या प्लॅस्टर केलेल्या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण परिसर आहे हा
हा सिम्बॉल आहे. हा नागाप्पा सेठी कर्नाटकचा व्यापारी होता. इथे राजाने म्हटलं गेला की आमचं.
छत्रपती संभाजीराजे पेटक्या होळीतून नारळ काढायचे, कारण की जो पेटक्या होळीतून नारळ काढतो शकतो तो शत्रूशी नक्कीच भिडू शकतोय, राजांचं धोरण होतं. समोर पत्र्याची शेड दिसते का? आपण सर ज्या जागेवरती उभे आहेत ना, हा महाराजांचा राज दरबार आहे. दरबारामध्ये लाईट, माईक, स्पीकरापूर्वी प्रकार नव्हता. जे तलाव दिसते बघा दादा, या तलावाची खोली बत्तीस फूट खोल आहे आणि या तलावातलं कधी बारा महिने गडावरती कधीच पाणी आटत नाही. रायगड रोपवेला जे पाणी पुरवठा जातो ना ते या तलावात जातो. आजही लोक बघा दोन स्तंभ दिसतात बघा, एक आणि दोन. हे दोन्ही स्तंभ तुम्ही पाहिले असतील बघा, चौथीच्या पुस्तकामध्ये आहेत बघा पहिल्याच पानावरती हे दोन स्तंभ आहेत. हा कालून आहे तो तीन मजले आहे. ह्या तुटलेले जोते दिसतात बघा, हे फाउंडेशन दिसते बघा तुम्हाला, ही दासांची ओटे आहेत, हा म्हणजे नोकरांची घरं. राणी महालामध्ये हा जो पहिला चौतर आहे ना आपण हा पाहतोय बघा, ही राणीची सदर आहे. सदरेवरती बोला अ, बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
सर्वप्रथमतः माझी ओळख करून देतो. माझं नाव देवानंद जगन अवकीरकर. रायगडावर चालले आठ वर्ष गाईडचं काम करतो. सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि रायगड किल्ल्यावरती तुम्ही रायगड रोपवेने अवघ्या पाच मिनिटांमध्ये गडावरती आलात. ही रायगडाची मागची बाजू आहे, पण रायगडावरती आज गडावरती ऐंशी ते नव्वद टक्के लोक पायी आले, कारण की गड पायी चढल्याशिवाय गडाचं महत्व समजत नाही. आज कल्पना करा, शंभर पायऱ्या चढताना मी किंवा तुम्ही दमून आलात. रायगड किल्ला हा किल्ला खूप मोठा आहे, बाराशे एकराचा किल्ला आहे, बाराशे एकर. रायगड जर निवांत बघायचा असेल तर पूर्ण किल्ला बघायला दोन दिवस देखील कमी पडतील, एवढा किल्ला मोठा आहे. कारण की गडावरती बघायला साडेतीनशे इमारती तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील, साडेतीनशे घरं गडावरती आहेत. अकरा तलाव किल्ल्यावरती तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या रायगडावरती आहेत. पण रायगड किल्ला फिरताना पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल, कुठला पडला असेल? रायगड किल्ला बांधायला हा दगड आणला कुठून? कारण की तुम्ही किंवा मी शंभर पायऱ्या चढताना दमलोय. मग रायगड किल्ला बांधायला दगड आणला कुठून? गडावरती अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्या टाक्याने तलावातून जो काय दगड होता तो गडाच्या बांधकामाला बांधलेला आहे. या बांधकामावरती पूर्ण छत होती लाकडी.
छत बघा कशी होते, गॅप दिसत बघा तुम्हाला. हे लाकडी पिलर्स आहेत, लाकडी खांब याच्या आतमध्ये उभे केले जायचे. वरून खापऱ्या कुंभार नळीची मातीची कौलं जी खेडेगावामध्ये असतात बघा, मातीची कौलं होती. आतून माशेलीचे दिवे लावण्यासाठी बघा हे गॅप सोडले बघा, हे दिवे लावण्यासाठी जागा आहे. मखमलीचे पडदे आणि गोंड्याची फुलं होती रायगडावरती. पण हा किल्ला इंग्रजांनी जाळला. दहा मे अठराशे अठराला रायगडावरती तोफेचा मारा केला आणि तोफेच्या माऱ्यामुळे रायगड अकरा दिवसामध्ये जाळून टाकला. आपले मराठ्यांचे किल्ले बघा सर्व आपल्याला पडक्या स्वरूपात पाहण्यासाठी मिळतात, कारण की मराठ्यांचा इतिहास आहे, मोडेल पण वाकणार नाही. ही मर्दनची जात म्हणून इंग्रजांनी किल्ला अठराशे अठराला पाडला. रायगड रोपवेतून तुम्ही आलात, या किल्ल्याचं इतिहासामध्ये मूळचं नाव होतं बघा रायरीचा किल्ला. रायरीचा किल्ला प्रामुख्याने तो जावळीच्या खोऱ्यात ना, प्रतापगड जो किल्ला आहे, प्रतापगडाच्या पायथ्याला एक जावळीचं गाव आहे बघा, जावळीचे मोरे. हा किल्ला मोऱ्यांकडून महाराजांनी जिंकला. जिंकला त्यावेळेस राजांसोबत इथे पंत मोरोपंत पिंगळे, पंताने आणि आपल्या राजाने रायगड किल्ला खालून पाहिला आणि खालून पाहताच राजांच्या तोंडून काय उद्गार वाक्य निघाले. काय म्हणतायत राजे की राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चखोट, चौतरे पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच किल्ला आहे. प्रजन्य काळी गडावरती गवती देखील उगवत नाही. दोंडा तासी एकच आहे. दौलताबादा पृथ्वीवरती चकोड कर करा पण उंचीने तोडका. दौलताबादच्या दशगुणी उंच रायगड किल्ला उंच आहे म्हणून रायगडाची तख्तास्थानी मिळते. तख्त म्हणजे राजधानी. चौदा वर्ष लागली घर बांधायला, रायगड पूर्ण बांधायला. कल्पना करा, आज शंभर पायऱ्या चढताना दमलोय, हा दगड उचलणारा माणूस कसा असेल? आणि तुम्ही रायगड रोपेतून बसून आलात, मी किंवा तुम्ही आल्यानंतर देखील आपण रोपवेतून यायला घाबरतोय एवढ्या सुखसुविधा असताना. मग हिरकणी तो कडा कशी उतरली असेल, ते पण रात्रीच्या बाराच्या सुमारास. समुद्र सपाटीपासून तुम्ही दोन हजार आठशे एकावन्न फूट उंचावरती आहात. आणि ज्या गेटमधून आपण पहिला प्रवेश केला, हा समोर गेट लागला बघा, मेना दरवाजा. मेना म्हणजे मेन गेट नाही, मेना म्हणजे लग्नामध्ये बघा स्त्रिया डोली वापरतात, त्याला मेने म्हणायचे. पॅकबंद मेना असतो ना, म्हणजे आतला आतली स्त्री दिसली नाही पाहिजे म्हणून मेना दरवाजा मागच्या बाजूला आहे. मेना ते पालखी आपल्याला सहा राण्यांचे सहा माल इथे पाहायचे आहेत. एक राणीमाल पाहिला की सहा पाहिला सेम आहेत. महाराजांना एकूण राण्या होत्या आठ, पण गडावरती सहाच माल का? कारण की दोन राण्या बाहेर यायच्या. तुम्ही पाचाड पाहिले का खाली? आऊसाहेबांची समाधी पाचाडली आहे बघा. आऊसाहेबांच्या सेवेसाठी किल्ल्याच्या पायथ्याला पाचाड गावी पुतळा राणी राहायच्या, तीन नंबरच्या राणी. आणि ज्या सईबाई होत्या त्याने अखेरचा श्वास सोडला. राजगड म्हणजे हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी. सईबाई रायगडावरती आल्याच नाहीत. बाकी सहा राण्यांचे सहा माल इथे बांधले गेलेले आहेत. माल कसे आहेत एकदा आपल्याला प्रत्यक्षात पाहायचं आहे, पण विशेष काय पाहायचंय, चारशे वर्षापूर्वीचं टॉयलेट जे आपण प्रत्यक्षात दाखवतो तुम्हाला.
चला.
त्यावेळेला सिमेंट पण नव्हतं ना.
सांगू आता रायगड किल्ला जे जॉईन केलंय ना, आता मग आपण बोललो बघा सिमेंट, रायगडाच्या बांधकामामध्ये चुना, गुळ आणि शिस वापरलंय. कल्पना करा, हा दगड हा जसे तसा तुम्हाला आधी देखील पाण्यासाठी मिळतोय, पाण्यामुळे झीज झाली दगडाची. याच्यावरती पूर्ण लाकडी बांधकाम होती, इंग्रजांनी जाळली ना. राणी महालामध्ये हा जो पहिला चौथरा आहे ना, आपण हा पाहतोय बघा, ही राणीची सदर आहे. सदरेवरती बोलावलंय बघा, असं इतिहासामध्ये तुम्ही वाक्य ऐकलं असेल, ती राणीची सदर. सदरेचा पुढचा भाग अंतापूर, अंतापूर म्हणजे बेडरूम. बेडरूमच्या पाठीमागे तिकडे चारशे वर्षापूर्वीचं टॉयलेट जे रायगडावरती दगडामध्ये कोरलेलं आहे. आज कल्पना करा, आज आपण टॉयलेट बाथरूम अटॅच बांधतोय, चारशे वर्षापूर्वीची संकल्पना आहे. बाजूला हवा करण्यासाठी खिडकी आहे. महाराजांनी एकूण राण्या होत्या आठ ना, पण राण्यांची नावं सांगायची राहिली. राण्यांची नावं आहे का? सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मी आणि सकवारबाई. आठ लग्न का केली? स्वराज्य वाढीसाठी महाराजांनी आठ लग्न केली. सगळे सोयरे वाढले तर स्वराज्यामध्ये भरेल म्हणून विचारे, मोहिते, गायकवाड, शिर्के, इंगळे, पालकर यांच्या मुलीशी स्वैर संबंध महाराजांनी त्या काळात जोडले. याच्यावरती छत जर असेल तर छताचं पाणी इथे पडणार ना. आपल्या गावाकडे ड्रेनेज लाईन असते, पाईपलाईन असते, पाईपलाईन फुटते बघा, दगडी पाईपलाईन केली बघा, हे आउटलेट दिसतात बघा. ही सांडपाण्याची गटार लाईन आहे, अजूनही चालू आहे. खालची तुम्हाला हे देखील दिसेल बघा, एंड पर्यंत दिसेल. आणि या साईडला पूर्ण एका राणीचा एक महाल आहे. असे साडेतीनशे वाडे गडावरती आहेत. म्हणून किल्ला बघायला दोन दिवस लागतात. आता एकदा टॉयलेटची रचना कसं एकदा बघून या, मग आपण पुढच्या पॉईंटला जाऊया.
तुळजापूर नाही
ना? काय कसं होतं आपल्या आता म्हणजे
दगडी
आता बांधतो तसेच
काळात आहेत.
आहे.
आहे.
कोरून केलेले.
दगडानं केलेलं आहे, दगडी आहे.
खाली कसं कसं खोल आहे.
सेम सेम स्ट्रक्चर आहे. स्वराज्यात भेदभाव नव्हता ना.
हा.
आठ लग्न स्वराज्य वाढीसाठी केली होती.
हम्म.
एक कुठलाही राणीमाल पाहिला तर सेम रचनेचा आहे.
म्हणजे प्रत्येक.
ह्या तुटलेले जोते बघा, हे फाउंडेशन दिसते बघा तुम्हाला, ही दासांची ओटे आता म्हणजे नोकरांची घरं. महाराजांच्या काळात ज्या राण्या होत्या ना, त्यांच्या सेपरेट सहा दास्या होत्या कामाला. कुठलंही काम जर लागलं राणीला तर दासी आतमध्ये जाईल. काम झाल्यानंतर विश्रांतीसाठी एक कक्ष आहेत, याला दासांचे वाण म्हटलेले आहेत. आता आपल्या घरामध्ये नोकर काम करून त्याच्या घरी जातो, ही पद्धत नव्हती. नोकराला इथे परमनंट घरं बांधली होती. हे दासांचे ओठे आपण म्हटलो, याला देखील छत होतं ना. हे बघा लाकडी काम दिसतंय बघा, आणि वरतून होले दिसतात, मालवण टाईप वरून बांधकाम होती ना. हे जे खाली तुम्हाला वाडे दिसतात बघा दादा, हे अष्टप्रधानांची घर आहेत. तुम्ही महाराजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ वाचलं असेल, जे आठ मंत्री होते नाव ऐकले असतील, अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामजी नीलकंठ, निराजी रावसी, रघुनाथ पंडित यांचं कार्यालय. आताच्या भाषेतलं आपलं मंत्रालय ना, दिल्लीला कारभार जातो तसंही दिल्ली आहे रायगड. महाराजांनी पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं सर्वाधिक, हे अष्टप्रधानांचे कार्यालय. पाठीमागे त्यांना देखील बघा टॉयलेट अटॅच, याच्या खाली धान्य कोठार, समोर तीन दिसतात बघा खड्डे. पहिला खड्डा बावीस फूट खोल आहे, दुसरा आहे तो वीस फूट आहे आणि तिसरा आहे तो पंधरा फूट खोल. रायगडाला जर शत्रूने वेढा दिला ना, वरच्या लोकांना तीन महिने पुरेल एवढा धान्य साठा याच्या आतमध्ये केला जायचा. असे धान्य कोठार जर तुम्ही कोल्हापुरात गेलात ना, कोल्हापूरला किल्ला पन्हाळा, सर्वात मोठी धान्यांची कोठार कोल्हापुरात आहेत. हे बावन्न फूट आहेत बघा, पण त्याच्यात बघा धान्य वरून टाकतात आणि खालून काढायला दरवाजा आहे. याला दरवाजे प्रकार नव्हते, वरूनच धान्य टाकायचं आणि वरूनच काढायचं. लाकडी सिड्या होत्या ना. महाराजांच्या नंतरच्या काळात म्हणजे पेशवे काळात जिथे कैदी डांबले, कैद्याने काय गुन्हा केला, चोरी केली, लबाडी केली, फितुरी केली, गद्दारी केली, गद्दारा सात दिवस डांबायचं. आठ वेळेस तो गद्दार कबूल नाही तर टकमक टोकावून कडेलोट करायचे ना, पुढे टकमक टोकाय. धान्य कोठारा बघा, बघताना फक्त वरच्या खिशावरती हात ठेवायचा. तीन तीन
कशाला? हर्षो बाळा चला. नको, ती कसली दरी आहे?
प्रधान चे वाडे आहेत का नाही तिथं, म्हणजे आम्ही गाईड घेतलाय, ते आम्हाला सांगायला लागले. होय, मग आता आम्ही येतो ऐकत ऐकत कुठं तर थांबत शाळेच्या आठवण मला
अं, सांगू, आपण आलो तो बघा मेना दरवाजा, आणि गडजी चढून लोक येतात ना, दोन हजार पायऱ्या. हा जो गेट दिसतो बघा इकडे, हा समोरचा गेट, हा पालखी दरवाजा आहे.
त्यांना तर काय
महाराजांच्या काळात महाराजांच्या बघा पालख्या रायगडावरती यायच्या. पालखी कधी समोरच्या बाजूने येते ना, म्हणून पालखी दरवाजा समोरच्या बाजूला आहे आणि मेना दरवाजा मागच्या बाजूला. का? मेन्यामध्ये कोण येतात? स्त्रिया, आणि पालखीमध्ये कोण येतात? पुरुष. महाराजांनी जो अखेरचा श्वास रायगडाच्या मातीमध्ये सोडला ती जागा आहे. आता आपण पुढे ती जागेवरती जाऊन त्याचं दर्शन घ्यायला जाऊया.
किल्ल्यावरती
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आज आपण रायगडाच्या अत्यंत पावित्र्याच्या ठिकाणी आपण रायगडावरती आलोय. ज्या दरवाज्यातून तुम्ही प्रवेश केला या दरवाजापासून हे समोर प्लास्टर केलेली भिंत असते बघ आपल्याला. या प्लास्टर केलेल्या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण परिसर आहे हा पूर्णपणे छत्रपती शिवरायांचा प्रशस्त राहता राजवाडा, पूर्ण राजवाडा आहे. राजवाड्याचे कॉलम दिसतात ना छोटे छोटे, या कॉलम वरती राहता राजवाडा बत्तीस फुटी उंच होता, म्हणजे दुमजली राजवाड्याची बांधकाम उंच होती. महाराजांनी जो अखेरचा श्वास रायगडाच्या ज्या चौथऱ्यावरती सोडला ती जागा म्हणजे ही जागा, ही अति पावित्र्याचं ठिकाण आहे. लाखो शिवभक्त इथली माती सुद्धा मोठ्या अभिमानाने आपल्या कपाळी लावतात, कारण की मराठ्यांचं तीर्थस्थान आहे.
रायगडावरती आल्याच्या नंतर लाखो शिवभक्त इथली माती सुद्धा कपाळी का लावतात? कारण की मराठ्यांचं तीर्थस्थान आहे. कारण की आपण वर्षातून पंढरीची वारी एकतरी करतोच, ती केलीच पाहिजे. पण रायगडावरती येऊन एकदा तरी रायगडाची वारी केली पाहिजे. कारण की महाराजांचं आयुष्य पाहिलं तर पन्नास वर्षाचं आहे. आज तुम्ही देखील पन्नास वर्ष जगणार, मी देखील पन्नास वर्ष जगणार. आणि आपल्यात आणि राजांच्यात एकच फरक आहे, आपण पन्नास वर्षामध्ये मनासारखं घर देखील बांधू शकत नाही. कारण की तुम्ही किंवा मी समाधानी नाही. महाराजांनी पन्नास वर्षामध्ये साडेतीनशे गडकोट तर जिंकले, पण अठरा पगड जाती महाराजांनी एकत्र केल्या आणि एक हिंदवी स्वराज्य स्थापन महाराजांनी रायगडावरती केलं. ती अति महत्वाची जागा म्हणजे ही जागा. महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजीराजे रायगडाच्या ज्या चौथऱ्यावरती दहा वर्ष वास्तव्य केलं राजाने आणि संभाजी राजाने नऊ वर्ष, याच नऊ वर्षामध्ये संभाजी राजे ते नऊ वर्ष राहिले आणि या नऊ वर्षामध्ये एकशे तीस लढाई लढले, पण एकही लढाई न हारणारा एकमेव राजे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे होते. कल्पना करा, या ठिकाणी त्यांचं देखील नऊ वर्ष वास्तव्य झालंय. म्हणजे कल्पना करा, या प्रत्येक दगडाला महाराजांचा स्पर्श लागलाय. हा प्रत्येक दगड हा ऐतिहासिक आहे. आज कल्पना करा, आपण रायगड किल्ल्यावरती एक दिवसामध्ये फिरून जातो. काही लोक इथे कचरा देखील करतात. रायगडावरती एका दिवसाचं फिरून आपण घरी गेल्यानंतर महाराजांचा इतिहास विसरून जातो. रायगडावरती महाराजांनी पन्नास वर्षामध्ये साडेतीनशे किल्ले जिंकले. कुठे महाराजांचं नाव आहे का? रायगडात सोडा, कुठल्याही किल्ल्यावरती महाराजांच्या नावाची आपल्याला पाटी दिसणार नाही. फक्त एकच रायगडावरती नावाची पाटी आहे, हिरोजी इंदुलकरांची. ती पाटी देखील काय आहे, हिरोजीने रायगड किल्ला बांधला, पण रायगड किल्ला बांधताना पैसे म्हणजे मोहरा कमी पडल्या, स्वतःच घरदार वाडा विकून हिरोजीने रायगडाची चौदा वर्षामध्ये बांधकामं केली. पण हिरोजींना देखील महाराजांनी विचारलं, हिरोजी रायगड तर बांधलाय, बेलाक बुलंद किल्ला आहे, पण रायगडाची काय शाश्वती आहे का, किती वर्ष किल्ला टिकेल? हिरोजी म्हणताय, जोपर्यंत पृथ्वी तलावरती चंद्र, सूर्य आणि तारे राहतील तोपर्यंत मी केलेल्या कुठल्याही बांधकामाला पुढे धक्का लागू शकत असा किल्ला मजबूत आहे. इमारती अजून देखील आपल्या मजबूत आहेत, पण लाकडी बांधकाम इंग्रजांनी जाळली. इकडे पाण्याच्या टाक्या आणि बाटप पाहून खलबत खाण्याकडे जाऊया आपण. हॅलो, हा लागत नाही, मी लावतो, मी गाईड आहे दरबार. काही लोक करतात, कारण की या ठिकाणी महाराजांनी प्राण सोडले. हा पहिला दगडामध्ये पाणी थंड राहतं ना, म्हणून दगडामध्ये महाराजांपुरतं पिण्यासाठी पाणी. कावडकर लोक कावडी माहिती असेल, कावडीने पाणी आणायचे आणि महाराजांपुरतं पिण्यासाठी पाणी इकडे. आणि हे महाराजांचं टप बात, आंघोळीची जागा, बाटटप पाहूया. इकडे लक्ष द्या.
हे जे गॅप दिसतात बघा, दोन छिद्र, हे ड्रेनेज येतात, सांडपाण्याची गटार लाईन. आपल्या गावात देखील गटार लाईन असते. महाराजांच्या काळात काय करायचे, कावडीने पाणी आणायचं आणि पूर्ण भरायचं. महाराजांनी स्नान केलं, दगड बाजूला काढायची, दोन दगड दिसतात बघा, दगड बाजूला काढून तिथूनच ते पाणी ड्रेनेज करायचे. हे राजांचं टब्बात, आताच्या काळातलं आपलं स्विमिंग पूल. आता आपण महाराजांचं स्वयंपाकघर पाहूया. ह्या ज्या तीन टाक्या दिसत आहेत ना, हे पिण्यासाठी पाण्याच्या टाक्या. पूर्वीची लोक खांद्याला कावड लावून बघा पाणी आणायची, कावडीने पाणी पूर्ण भरायचं. महाराजांपुरतं पिण्यासाठी पाण्याच्या टाक्या, फक्त महाराजांपुरता. पुढे स्वयंपाकघर.
बांधकाम साधे रस्ते.
इथे आपण महाराजांचा राजवाडा पाहिला बघा. राजवाड्याच्या लगत या जे आपल्याला टा हे घर दिसतात बघा, इथून ते तिथपर्यंत हा जो पूर्ण ओटा दिसतोय ना, हे स्वयंपाकघराची खोली आहे. आता मनामध्ये असा प्रश्न पडला असेल, महाराज इथे राहिले, मग महाराजांच्या समोर स्वयंपाकघर का? वाढत्या काळात विषबाधा होईल ना. विषबाधेमुळे महाराजांच्या समोरच दोन हजार लोकांचं स्वयंपाक बनायचं. जे महाराजांना दिलं जायचं ते प्रजेला. हे महाराजांच्या काळातलं स्वयंपाकघर आहे. छोटे छोटे बुरुज दिसतात बघा, टेहाळणी बुरुजा पहारेकऱ्यांच्या रूम्स आहेत. आता आपण महाराजांची बाल्कनी म्हणजे सज्जा पाहूया, गॅलरीचा भाग. मग आपण खलबत खाण्यात जाऊया. वर बॅक केलं, इथनं बाल्कनी आहे, बॅक केलं. बघून जास्त उड्या मारू नका यांचे. इथे बोललेला बघा खलबतखाना, तिथे एलाकारासारखा बघा दादा दगड आहे. दगडाच्या तिथून आतमध्ये उतरायला अकरा पायऱ्या आहेत. आणि अकरा पायऱ्या जर तुम्ही खाली उतरलात ना तर याच्या आतमध्ये एक धाबायदाची खोली आहे. खोलीमध्ये महाराजांच्या काळात याचं नाव खलबतखाना का? पूर्वीची गुप्त खलबत चालायची बघा. राजांचे गुप्तहेर होते बघा बहिर्जी नाईक बहिरूपी. स्वराज्यात अठरा भाषेचं ज्ञान होतं. महाराज आणि बहिर्जी नाईक ज्या गुप्त चर्चा करायचे, भिंतीला देखील कान असतात बघा. बहिर्जी नाईकांना त्या काळात अठरा भाषेचं ज्ञान होतं, पण स्वतःच्या बायकोला देखील माहित नाही की गुप्तहेर खात्याचे प्रमुख हे बहिर्जी नाईक आहेत. असं याच्या आतमध्ये गुप्तचर्चा याच्या आतमध्ये केलं जायचा. खलबतखाना इथे खाली आहे, याच्या खाली अकरा पायऱ्या उतरून गेल्यानंतर. आणि समोर विटांची गोळी दिसते का, इकडे आता एंट्री जायला बंद केले, टाकसाळ म्हणतात. तुम्ही टाकसाळ बोललात ना, ते टाकसाळ. महाराजांच्या काळात ज्या राजमुद्रा तुम्हाला माहिती असेल, शिवराई, होन आणि नाणी जे रायगडावरती बनवली जायची ते तिथे बनवले जायचे. आताच आपलं टाकसाळ बघा नाशिकला आहे. तसं रायगडावरचं जे टाकसाळ होतं नाणे कॉइन्स राजमुद्रा, शिवराई होन इथे बनवले जायची. आताच्या ना-, नाण्यावरती पाहिलं बघा, सत्यमेव जयते आहे. राजांची राजमुद्रा तुम्ही पाहिली असेल की प्रतिपचंद्र लेखेव की वरद विष्णू वंदिता शासुन शंशा मुद्रा भद्राई राजते. याचा अर्थ असो की प्रतिपचंद्रेप्रमाणे चंद्र कसा कोरी कोरीने वाढत जातो, तसं शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं वाढतं साम्राज्य कोरी कोरीने वाढत इतिहासामध्ये याचा उल्लेख आहे. हे महाराजांच्या काळातलं टाकसाळ. आता आपण महाराजांच्या काळातले विजयस्तंभ पाहूया. अ, इकडे लक्ष द्या, अ, फक्त लक्ष द्या तिथे खाली. अ, हे जे आपल्याला दोन स्तंभ दिसतात बघा, एक आणि दोन, हे दोन्ही स्तंभ तुम्ही पाहिले असतील बघा, चौथीच्या पुस्तकामध्ये आहेत बघा, पहिल्याच पानावरती हे दोन स्तंभ आहेत. हा खालून आहे तो तीन मजली आहे आणि तो फक्त दोन मजली उंच आहे. हे दोन्ही स्तंभ एकावर एक पूर्वी सात मजली उंच होते. आज कल्पना करा, तीन आणि दोन मजला जर एवढा उंच असेल तर सात मजली किती उंच असतील. महाराजांनी कोणताही किल्ला जिंकला तर महाराजांचे मावळे सातव्या मजल्यावरती जाऊन गवताच्या गंजा किंवा भगवा ध्वज फडकवायचे. गवताची गंज किंवा भगवा ध्वज फडकला की आजूबाजूची जी लोक होती, गडकोट होते, त्यांना वाटलं पाहिजे महाराज कोणता तरी गडकोट जिंकून रायगडावरती सुखरूप आलेत, म्हणून याचं विजयस्तंभ नाव आहे. विजयाचं प्रतीक आहे ना. गडावरती पायी जे शिवभक्त येतात ते इकडून येतात. हे जे गॅप दिसतात बघा छोटे छोटे, हे दिवे लावण्यासाठी जागा. साडेतीनशे पंत्या रेग्युलर लावल्या जायच्या, आपण फक्त दिवाळीत लावतो. रायगडाची शोभा वाढवण्यासाठी असे स्तंभ उभे करावे लागायचे. जसं राजस्थानमध्येच्या किल्ल्यांमध्ये बघा सप्त मिनार आहेत, तसे आपले विजयस्तंभ. आता आपण हिरकणी जो बुरुज बोललो ना तुम्हाला, आता बुरुजाला जायला दोन तास लागतात. शेवट तो टोक आहे ना ते समोरचं, ते टोक हिरकणीचा बुरुज. रायगडावरतून हिरकणी तो कडा उतरून गेली, तो हिरकणीचा कडा आहे. आता आपण पुढे तलाव पाहूया, मग आपण राजांच्या होळीच्या माळाकडे जाऊया. तलाव पाहूया. काय
इथून एक तलाव दिसतोय.
तलाव दिसतो बघा दादा.
हर्षू इकडे ये, इकडे.
या तलावाची खोली बत्तीस फूट खोल आहे आणि या तलावातलं कधी बाराही महिने गडावरती कधीच पाणी आटत नाही. रायगड रोपवेला जे पाणी पुरवठा जातो ना ते या तलावात जातो. आजही लोक बघा पाणी काढून पितायत बघा. गडावरती जी लोक राहतात त्यातले यातलं पाणी पितात. बत्तीस फूट खोल आहे. या तलावाचं नाव गंगासागर का? आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला बघा काशीवरून बघा गागाभट्ट आले होते. गागाभट्टाने सात नद्यांचं पाणी आणलं होतं. राजाने अभिषेक घातला, अभिषेक घालून जे उर्वरित पाणी उरलं ते या तळ्यामध्ये सोडलं. याच्यावरती एक छोटीशी कविता रचली. कविता अशी आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणलेल्या राज्याभिषेकासाठी पाणी, जले झाले तीर्थांचे घर, नाव त्याचे गंगासागर. कधीच यातलं पाणी आटत नाही. शेवटचा टकमक टोक दिसतोय बघा आपल्याला, कडीलोट. चोरीला बाडी गद्दारी केल्यास तिथून त्याला फेकून द्यायचं गद्दारास.
हॅलो
शेवट दिसतंय बघा आपल्याला. आता आपण हा आता आपण जाऊया राजांच्या सदरेत.
हॅलो,
राजी सदरेचा भाग, मेन भाग ते बघायला पहिले जाऊ.
पाणी उडत असतील ना?
दादा
लय पाठीमागे जाऊ नको, ही निघत नाही. इकडे ये, पुढे सरक, पुढे सरक.
बाळाला
म्हणजे ते ह्याच्यात जाते लिहिलेली.
की जय
दोन.
जय.
आपण सर ज्या जागेवरती उभे आहेत ना, हा महाराजांचा राज दरबार आहे. दरबारामध्ये लाईट, माईक, स्पीकरापूर्वी प्रकार नव्हता. राजे सिंहासनावरतून बसून जरी काही कुजबुजले ना तरी सहा हजार मावळ्यांना आवाज यायचा आणि सहा हजारातून इकडून कुजबूज केली ना तरी तिकडे आवाज जातो. आज जर ही शांतता क्लिअर असेल तर कागद फाडल्याला देखील आवाज तिकडे जातो. इको बघा कसं होईल. गर्दी नसेल तर कागद फाडला तरी आवाज तिकडे जातो. इथे महाराजांचं ओरिजिनल बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं ना. एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सोन्याचं सिंहासन इथून जुल्फिकार खानाने पळवलं बघा. इथेच महाराजांच्या राज्याभिषेकाला बघा इंग्रज अधिकारी बघा झुकलाय. इंग्रजाचं नाव होतं हेनरी ऑक्सेंटन. गडावरती पाहायला इंग्रज, आणि गडावरती आल्याच्या नंतर या गेट समोर त्याने दोन हत्ती पाहिले. महाराजांच्या राज्याभिषेकाला हत्ती पाहून इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित पडला, हत्ती गडावरती आला कसा? त्यावेळेस कुणीच उत्तर दिलं नाही महाराजांनी हत्ती आणले कसे. पण आताचे इतिहासकार काय म्हणतात, हत्तींची पिल्लं महाराजांनी छोट्या असताना पालखीमध्ये आणली होती. पिल्लं आणून गडावरती मोठी केली म्हणून आपल्याला पुढे एक हत्तीखाना पाहायचा आहे. समोरचा गेट दिसतोय बघ आपल्याला, हा नगारखाना. मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिल्यासारखं वाटतं बघा तुम्हाला. सिंहासनावरती आरूढ झालेली मूर्ती बघा आता बसवल्या सहा जून दोन हजार नऊ ला युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरच्या यांच्या हस्ते मूर्ती बसवण्यात आलेली आहे. मूर्तीवरती जो फ्रेश हार पाहता बघा, हा सांगलीवरून येतो. सांगलीवरून शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजींचं एक मंडळ आहे. मंडळामध्ये लाखो शिवभक्त आहेत, पण त्यातील दोन लोक रोज येऊन रोजच्या रोज इथे पूजा केली जाते बघा. आता दरबार पाहिला, आता आपण होळी समाळ बाजारपेठ समाधी स्थळाकडे जाऊया. हा, रोज चालत.
जाऊ दे चला. काही काही काही.
तू शांत.
हे मैदानाचं नाव आहे होळीचं मैदान.
होळीचं होळी.
मार्च महिन्यामध्ये आपण शिमग्यामध्ये बघा होळी हा सण साजरी करतो. पेटक्या होळीत बघा आपण नारळ टाकतो, नारळ काठीने काढतो. पूर्वीची लोक हाताने काढायची, हाताने काढायला त्याला सोन्याचं कड आणि मानाचं घोडे ते महाराज बक्षीस म्हणून द्यायचे. राजांचे पुत्र छत्रपती संभाजी राजे पेटक्या होळीतून नारळ काढायचे, कारण की जो पेटक्या होळीतून नारळ काढतो शकतो तो शत्रूशी नक्कीच भिडू शकतोय, राजांचं धोरण होतं. समोर पत्र्याची शेड दिसते का? आणि खाली बघा दगडी बांधकाम, हत्ती खाना. महाराजांनी हत्तींची पिल्लं आणून तिथे मोठी केली ना. समोरची बाजारपेठ आठशे फूट लांबी, चाळीस फूट रुंदी आहे. इकडे बावीस, इकडे बावीस, चव्वेचाळीस दुकान आहेत. दुकानांची हाईट बघा घोड्यावडीच आहे. घोड्यावरती बसून बाजार खरेदी केला जायचा ना. रचना से आगे दुकान, पीछे मकान, बीच में स्टोरूम आहे. आणि इथून शेवट समाधी मंदिरा दर्शनासाठी तुम्हाला पुढे जायचं आहे. मंदिराचा आकार बघा कसं वाटतंय तुम्हाला, मस्जिद आकारासारखं मंदिर वाटतंय बघा. मुघल लोकांना फसवण्यासाठी तसं बांधण्यात आलेलं आहे. आतमध्ये शंकराची पिंड आणि हनुमानाची मूर्ती आहे आणि त्याच्या दुसऱ्या पायरीवरती नावाची पाटी आहे. ज्याने रायगड किल्ला चौदा वर्षामध्ये बांधला त्या आर्किटेक्टांना महाराजांनी विचारलं काय बक्षीस पाहिजे रायगड किल्ला बांधल्याच्या बद्दल माझ्याकडून, काय मागायचे ते मागा. दहा गावाची वतनगिरी, तीन गावाची जहागिरी, सोना नाणं काय पाहिजे ते मागा. हिरोजी म्हटलं आम्हाला बाकी काही नको. जगदीश्वराचा जगदीश्वराचं मंदिर आहे आणि मंदिराच्या दुसऱ्या पायरीवरती आम्हाला नावाची पाटी पाहिजे. राजे म्हटले तिथेच का पाहिजे? तुमचे जसे देव जगदीश्वर आहेत तसे आम्ही तुम तुम्ही आमचे देव आहात, म्हणून त्या ठिकाणी आम्हाला नावाची पाटी पाहिजे. कारण की राज पाटी पाचला तुमची पावलं जगदीश्वराकडे जातात आणि जगदीश्वर दर्शन करताना उजवं पाऊल ज्या पायरीवरती पडेल तेच आमचं रायगडाचं बक्षीस राहील. म्हणून हिरोजींच्या नावाची तिथे पाटी आहे. जिथे महाराजांचं नाव नाही तिथे हिरोजींची इंदुलकरांची नावाची पाटी आहे. बाजूला वाघ्याचं स्मारक देखील आहे, पण वाघ्यावरती वाद आहे. वाघ्याच्या बाजूला महाराजांची समाधी आहे. समाधी शोध लावला महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. समाधीला अग्निदान सुरत भवन दिलं साबाजी भोसले. आता समाधी मंदिर हे दर्शनाचं काम तुमचं आहे.
खूप खूप छान आणि चांगली माहिती तुम्ही दिली. आता जर पुढच्या कोणाला आता भेट द्यायची असेल तर अ, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमची संपूर्ण माहिती सांगा.
चालेल. माझं नाव देवानंद जगन अवकीरकर. मी रायगडाच्या पायथ्याला हिरकणीवाडी, जे हिरकणीवाडी गाव आहे, हिरकणी उतरली म्हणून त्या गावाचं नाव हिरकणीवाडी आहे.
हं, हं,
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो त्र्याण्णव आठशे दोन.
दादा, हिरकणी ज्या गावामध्ये राहतो तिथे गावाचं नाव काय?
हं,
हिरकणीवाडी तुम्ही आलात ना ते गाव खाली, नाही नाही रोपवे बसणार ना तुम्ही, ते गाव हिरकणीवाडी.
पाचडच्या अलीकडे. हिरकणीवाडी.
हं. तुमचे काही अ, ब- म्हणजे पोस्ट वगैरे तुम्ही करता का सोशल मीडियावर?
हो हो.
हां, तर ते पण सांगा, I D सांगा तुमचं म्हणजे.
माझं आयडिया देवा अवखीरकर, रायगड किल्ल्यावर पूर्ण अपडेट्स जे आहेत.
अ, अच्छा, ते तुम्ही देता.
हो हो.
आणि समजा आपल्याला दोन दिवस आता तुम्ही म्हणला फिरायला लागतो वेळ, तर जर फिरायचं म्हणलं तर तुम्ही आम्हाला फिरवणार तसं आलं तर?
हा हो हो दोन दिवस फिरू शकतो.
ओके, खूप चांगली माहिती दिली. आणि तुम आता त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर तर सांगितला आहेच, मी पण मेन्शन करेनच. आणि जर नेक्स्ट टाईम तुम्ही येणार असाल तर यांच्याशी यांना कॉन्टॅक्ट करा आणि यां- यांना घेऊन गडाची सफर करा. खूप सुंदर माहिती.
आणि रायगडाच्या पायथ्याला आमचे रूम्स आहेत, गडाच्या पायथ्याला.
अच्छा, हां, अरे वा, ते पण चांगलं आहे मग.
हा, फॅमिली रूम्स आहेत. तुम्हाला लागले तर कॉन्टॅक्ट नंबर आहे दिलाय सरांनी, त्याच्यावरती कॉल करा.
येस येस येस, नक्कीच नक्कीच. हो सर, चालेल.
वरती पण आमचं घर आहे, पिठला भाकरी गडावरती भेटते, गड स्पेशल.
हां का? ओके.
हो, इकडे या साईडला आहे बघा, ही लोक.